महाराष्ट्र नवनिर्माण सेना व उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आगामी महानगरपालिका एकत्र लढविणार असल्याचे सूतोवाच शिवसेनेचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांचा मेळावा सोलापुरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सोलापूर जिल्हा अध्यक्ष विनायक महेंद्रकर यांनी चंद्रकांत खैरे यांची भेट घेत आगामी महानगरपालिका निवडणुकासंदर्भात व मुंबईत निवडणूक कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चासंदर्भात चर्चा केली. यावेळी सेना नेते चंद्रकांत खैरे यांनी सेना मनसे एकत्र आल्याने अनेकांना पोटदुखी होत आहे. आगामी महापालिका निवडणुका दोन्ही पक्ष संपूर्ण ताकदीने लढविणार असल्याचे सांगितले. सदर प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनोद्दीन शेख, विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिषेक रंपुरे, रोजगार व स्वयंरोजगार अध्यक्ष गोविंद बंदपट्टे, विद्यार्थी सेना उपशहराध्यक्ष वैभव रंपुरे, समर्थ माळगे, अभिषेक किरकल, सैफन जमखंडी यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी खळबळ मारलेली आहे. दोन भाऊ एकत्र येतात म्हणून त्या ठिकाणी सगळे मीडिया, वर्तमानपत्र, चॅनल त्याच्यानेच भरलेलं आहे. ते दोघं एकत्र येऊ लागले, दोघं एकत्र येऊ लागले. कारण दोघं एकत्र येऊ लागलं तर हे पोट त्या ठिकाणी भाजपाचं खूप मोठं दुखायला लागलं. त्यांना गोळ्या देण्याची आता आवश्यकता आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की आज उद्धव साहेबांनी स्वतःच त्या ठिकाणी राजसाहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी म्हणजे भाऊबंदकी बाजूला सरकून एकत्र आले आणि आत्तापर्यंत 9 वेळेस त्यांच्या घरी गेले किंवा त्यांच्याशी बोलले. आणि हे याचाच होतं की आता आपण सगळे एकत्र असलं पाहिजे, कारण पुढे हे भारतीय जनता पार्टी, मिंदे गट, दादा हे सगळे वाटोळं करू लागले महाराष्ट्राचं. मराठी माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम हे दोन्ही भावांकडनं होणार आहे. महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम होण्याचा, मुंबई कोणी तोडू शकत नाही. हे दोन भाऊ असले तर मुंबई कोणी तोडू शकत नाही. नाहीतर अमित शहा कधी पण त्या ठिकाणी ती मुंबई गुजरातला ॲडजस्ट करून टाकतील. एक ठराव मांडला की संपला. म्हणून या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्या दोन्ही भावांची युती मजबूतीने त्या ठिकाणी निवडून आणायचे, हे मी आता माझ्या भाषणात सोलापूरमध्ये मी सांगितलं.